सरक मला. हा, त्याला काढून घेते.
लावून चिटकून गेलो मी मागच्या देवाला.
जा. काय काम नाही, दोघं दोघं बसून एक एक काम. ते हे नाहीत का?
दुपार 3 नंतर 5 पर्यंत काही गिऱ्हाईक नसतं.
बघतो.
विषय आहे.
सवय लावली.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज कॅमेरा ऑन करा. Hello Neha ma'am. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ओके, तर आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. मी पुन्हा एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे डागरहित चेहरा. जर तुम्हाला तुमचा चेहरा हा डागरहित हवा असेल तर आपण त्याच्यावर नैसर्गिक काय काय इलाज करू शकतो आणि आपण त्याच्यावर प्रोडक्ट काय काय लावायला हवे या सगळ्यांबद्दलची माहिती मी आज द्यायला आलेली आहे. हॅलो जयलक्ष्मी मॅम. तर आपण डागरहित चेहरा नेमकी कन्सेप्ट काय आपण पहिले ती बघूया. ठीक आहे. काही काही जणांचा चेहरा क्लीन आहे, त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे नाही आहेत, पण कुठले ना कुठले डाग आहेत किंवा पॅचेस आहेत किंवा कुठेतरी टॅनिंग आहे. ठीक आहे. काही जणींच्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत डायरेक्ट. ठीक आहे. पण जर तुम्हाला तुमचा चेहरा पूर्णपणे डागरहित ठेवायचा आहे, म्हणजे कुठले डाग नाही, टॅनिंग नाही, पिंपल्सचे जुने डाग नाही किंवा पिंपल्स नाही, यातलं काहीच जर नको असेल तर आपण त्याच्यासाठी काय काय करायला हवं. सर्वात पहिली महत्वाची गोष्ट की जर तुम्हाला डागरहित चेहरा हवा आहे तर तुम्हाला पाणी व्यवस्थित प्यायचं आहे. एक नेहमी लक्षात घ्या, जी महिला दिवसाला 8 ग्लास पाणी पिते तिला चेहऱ्याच्या आणि केसांच्या समस्या खूप कमी जाणवतात. हे सगळ्यांनी पहिले नोट करा. ठीक आहे. पाणी कमी पिल्याने काय काय फायदा होतो, पाणी जास्त पिल्याने काय काय फायदा होतो माहिती तुम्हाला? पाणी जास्त पिल्याने पिंपल्स येत नाही, चेहऱ्यावर सूज येत नाही, चेहऱ्याचं फॅट वाढत नाही, पिंपलचं प्रमाण, पिंपलचे डाग जे असतात तर ते पण नाहीच राहत, कमी होतात नाही म्हणते मी. ठीक आहे. म्हणून सर्वात पहिली महत्वाची गोष्ट, सकाळी उठल्यावर पाण्याचा टार्गेट होईल तितका कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा, अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी पिलं की तुमचा चेहरा आणि तुमच्या केसांची वाढ तुम्हाला स्वतःला ओळखू येईल. दुसरं सर्वात चांगलं म्हणजे की तो आपण आहार कसा घेत आहोत ते पण महत्वाचं आहे, की तुमच्या आहारामध्ये तेलकट प्रमाण कमी असायला हवं. जर तेल कमी खाल्लं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल तुमच्या चेहऱ्यामध्ये. काय खावं ते तर मी सांगणार आहे, पण पहिले आपण काय नाही खाऊ ते बघूया. ठीक आहे. तर खूप जण म्हणतात की तेलकट खाल्ल्याने काय होते. सर्वात पहिले तेलकट खाल्ल्याने पिंपल वाढतात, दुसरी गोष्ट चेहऱ्याचा फॅट वाढते आणि चेहऱ्यावर सूज येत असते. ओके, तर आपण आता डागरहित चेहऱ्यासाठीचे उपाय बघूया. सर्वात पहिले डागरहित चेहऱ्यासाठी आपल्याला मेन गरजेचं आहे ते म्हणजे दूध. तुम्ही जर तुमच्या चेहऱ्याला दूध लावायला सुरुवात केली तर तुम्हाला दिसेल की तुमचे जे जुने डाग आहेत तर ते कमी होताना दिसतील तुम्हाला. आता दूध लावायचं कसं ह्या बाबतीत इतक्या जणींना खूप सारे प्रश्न आहेत.
तर दूध लावण्याची क्रिया पहिले नेमकी ही आहे की आपण आपल्या हातामध्ये दूध घ्या, हात चोळा आणि ते तुम्ही डायरेक्ट तुमच्या चेहऱ्याला फेस वॉश कसं करतात ना, तसं तुम्ही ते फेस वॉश करा. भरपूर जण सांगतात की ते दुधामध्ये कापसाचा बोळा टाका, मग ते लावा. मला तितका वेळ मिळत नाही. मी डायरेक्ट हातात दूध घेते, दोघं हात चोळते आणि ते चेहऱ्याला लावते आणि तो चेहरा तसाच 5 मिनिट राहू द्या. टॅनिंग निघेल, जुने डाग निघतील आणि सर्वात मेन गोष्ट आहे की तुमचा चेहरा फेअर होईल. तुम्ही रोज लावलं तरी चालते. मी तर म्हणेल की रोज लावा, पण रोज शक्य नाही झालं तर आठवण येईल तेव्हा लावायचं. म्हणजे बघा, आज सकाळी आंघोळ करताना आठवण नाही राहिली ना, मग दुपारी चेहरा धुवायला तुम्ही दुधाचा वापर करा. सिम्पल आहे. ठीक आहे. दिवसभरातनं वेळ नाही भेटलाय ना, रात्री झोपताना तुम्ही दुधाचा वापर चेहरा धुण्यासाठी करा. सिम्पल आहे पण करा. ठीक आहे. मिल्कचा आईस क्यूब पण छान राहतो, पण तो एकच लावता येतो कारण की तो लगेच नासतो. म्हणजे तुम्ही एका छोट्याशा वाटीमध्ये दूध टाकून फ्रीझरमध्ये ठेवून दिलं, कुठलंही चालेल, असं काही नाही बॉइल्ड आणि कच्चं. बघा, तुम्ही नियम जर लावले ना तर तुम्ही लावूच नाही शकणार. जर मी आज इथे सांगितलं की कच्चं दूध चेहऱ्याला लावा, संध्याकाळपर्यंत ते दूध नासून जाणार, लावायला वेळ नाही मिळाला. म्हणून लावा, कसं का असे ना, लावायला सुरुवात तर करा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, छोट्याशा वाटीमध्ये दूध टाकायचं आणि ते दूध फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. मग त्याचा ना बर्फ बनतो, तो पण तुम्ही चेहऱ्यावरनं फिरवला ना तरी तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. ओके. नाही असं काही नाही, त्याच्यात काही नाही टाकलं तरी पण ते चांगलं लागेल, तरी सुद्धा ते तुमच्या चेहऱ्याला चांगलंच राहणार आहे. साधं दूध लावा, कच्चं शक्य असेल तर कच्चं लावा, कच्चं शक्य नसेल तर तुमच्याकडे बॉइल्ड दूध थंड झालेलं असेल ना तर ते लावा. ओके, ठीक आहे. आपण पुढचा विषय घेऊया की मसूरच्या डाळीला चेहऱ्यासाठी इतकं महत्व दिलेलं का आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघा, मसूरची डाळ आहे ना भिजत घालतात आणि ती मिक्सरमध्ये वाटली की तो जो पॅक असतो तो चेहऱ्याला लावा आणि तो पॅक तुम्ही 15 मिनिटांनी धुवून काढा. तुमचा चेहरा डायरेक्ट काही मिनिटांमध्ये तुम्हाला फ्रेश दिसणार. ठीक आहे. कोणतंही दूध चालेल मॅडम, पॅकेटचं वापरा, दूधवाल्याकडचं वापरा, डेअरीतलं वापरा, दूध दूध आहे. ठीक आहे. जे आपण खातो, जे तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या स्वतःच्या चहासाठी वापरतात ना ते दूध. ठीक आहे. आता तो तुमचा विषय आहे की तुम्ही पॅकेटचा आणतात, मिल्क डेअरी कुठलं कुठलं मदर डेअरी आणतायत, अमूल आणत आहात, जे जे असेल ते वापरा. ठीक आहे. ओके, येऊ मी पॉइंटवर आपल्या. आपण लॉजिकल क्वेश्चन घेऊया. तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मसूरचं एक एकदम सिंपल सांगते, ज्यांना पण ना असे इथे ओठांच्या खाली काळे डाग पडलेले आहेत, ठीक आहे, टॅनिंग झालेली आहे खूप जणांना, त्यांच्यासाठी ना बेस्ट फेस पॅक सांगते मी. मसूरची डाळ आहे ना भिजत घालायची रात्री झोपताना, थोडीशी एक पोहे खायचा चमचा, आणि सकाळी ती मसूरची डाळ मिक्सरमध्ये वाटायची चांगली, आणि ती मिक्सरमध्ये वाटली ना की त्याच्यामध्ये थोडंसं दूध घाला आणि तुम्ही तो चेहऱ्याला लावा. ठीक आहे. चेहऱ्याला लावल्यावर 15 मिनिटांनी ना हात ओले करा आणि मस्त चेहरा चांगलाच घासून काढा. तुम्हाला ती टॅनिंग फर्स्ट वॉशमध्येच कमी झालेली दिसेल. फर्स्ट वॉशमध्ये. त्या महिलांसाठी ज्यांच्या नाकाच्या इथे ओठांच्या खाली टॅनिंग झालेली आहे त्यांनी हे नक्की ट्राय करा, त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे. ओके. दुसरी गोष्ट, उपटण लावायचं की नाही लावायचं? ॲक्च्युली उपटण लावायचं चेहऱ्याला. उटणं लावणं चांगलं आहे, पण खूप जण उटणं हे तेलामध्ये लावतात, उटणं हे दुधामध्ये लावायचं. म्हणजे उटण्यात दूध टाका आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्याला तो पॅक लावा आणि काही वेळानंतर तो धुवून टाका. तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपलचे डाग हे उटण्याने लवकर जातात. ज्यांच्या चेहऱ्यावर खूप जास्त डाग आहे, आता काही काही महिलांच्या, ठीक आहे, मी पिगमिटेशन्स नाही बोलत आहे, मी सध्या बोलते पिंपलच्या डागांवर. ज्यांना पिंपल्स आहेत म्हणजे पुरळ आहेत आणि ज्यांना पिंपलचे डाग आहे त्यांच्यासाठी काय बेस्ट आहे, जायफळ असतं ना, अख्खं जायफळ घ्यायचं आणि ते दुधामध्ये उगाळायचं, उकळायचं नाही हा, त्या दगडावर शहाळं असतं ना त्याच्यावर ते दुधाचे थेंब टाकून टाकून घासायचं आणि ते तुम्ही तुमच्या पिंपलला लावा किंवा पिंपलच्या डागांना लावा. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ करा आणि त्याच्यावर तुम्ही ते लावा. सकाळी उठोस तर तुम्हाला डाग कमी झालेले दिसतील. मी जातील म्हणतच नाही, एका रात्रीतनं कुठला चमत्कार होत नसतो, हे सगळ्यांनी जाणून घ्या, पण कमी झालेले दिसतील. ओके, हे झाले पिंपलचे डाग. आता येऊया आपण पिगमिटेशन्सच्या डागावर. आपण पहिले पिगमिटेशन्स म्हणजे काय, वांगाचे डाग जे इथे गालावर किंवा नाकावर येतात. ठीक आहे, पिगमिटेशन्सच्या, हो मॅम, कांजण्यांचे डाग पण जातील. कांजण्यांचे डाग मॅम मसूरची डाळ भिजत घालून त्यांनी पण जातील. ठीक आहे, वांगाचे डाग येण्याचं कारण काय, हार्मोन इनबॅलन्स, उन्हामध्ये जास्त फिरणं आणि चुकीचं खानपान, ठीक आहे, किंवा मेडिकल रिॲक्शन्स, ह्यापैकी कुठलं तरी कारण असेल की तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग येतात. मोस्टली कारण तर सर्वात जास्त दोनच आहेत जे आपण मानत असतो, ते म्हणजे एक हार्मोन इनबॅलन्स आणि दुसरी गोष्ट आहे तर ती ही की जर उन्हामध्ये आपण डायरेक्ट फिरत असणार तर. वांगाचे डाग असणाऱ्यांसाठी सर्वात जास्त चांगलं आहे ते म्हणजे बटाटा. बटाटा खिसायचा, त्याचे आईस क्यूब लावायचे आणि ते चेहऱ्यावर लावायचे. वांगाचे डाग त्यांनी कमी होतात, कमी होतात, मी नाही बोलली त्यांनी जातात.
ओके, त्यांनी वांगाचे डाग कमी होतात. दुसरी गोष्ट, रेग्युलरली आपण आपल्या चेहऱ्याला सनस्क्रीन म्हणजे SPF लावायलाच हवं. SPF म्हणजे काय? Sun protection formula. आपण आपल्या चेहऱ्याला जर SPF regular लावलं तर आपल्या चेहऱ्यावर वांगाचे डाग येत नाही. वांगाचे डाग घालण्यासाठी काय असायला पाहिजे? कॉलेजन ॲसिड जे आहे ते तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. त्याचं सिरम मिळते, द डर्माचं सिरम मिळते. ज्यांना पण द डर्माच्या सिरमबद्दल माहिती नसेल त्यांनी मला 7755925370 वर मेसेज करा, मी त्यांना त्याच्याबद्दल माहिती देईल. तुम्ही जर ते सिरम तुमच्या पिगमेंटेशन्सला लावलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये बराच फरक दिसून येईल. डागरहित चेहऱ्यासाठी तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी असणं खूप जास्त गरजेचं आहे. मी बीटरूटचे फेस पॅक जो आहे तो साधा दुधामध्ये टाकूनच लावायचा असतो. जसा आपला चंदन आणि मुलतानी फेस पॅक असतो सेम तसाच बीटरूट फेस पॅक, बीटरूटचा फेस पॅक आहे. ओके, जेव्हा पण तुमच्या चेहऱ्यावर ना बारीक पुरळ आपण कशा येतात ना त्याचा प्रकार बघूया. ठीक आहे, जर तुमच्या इथे कपाळाच्या इथे पुरळ आल्या इथे, ठीक आहे, इथे जर तुम्हाला पुरळ येत असल्या तर त्या पुरळचं कारण काय राहणार आहे? एक तर तुमचं पोट साफ झालेलं नाही आहे, ठीक आहे, किंवा तुम्हाला पिरियड येणार असेल तर तुम्हाला इथे पुरळ येणार. कुठे? इथे कपाळाला. ठीक आहे, कपाळाची पुरळ. ज्यांच्या इथे गालांवर पुरळ येतात, हे इथे गालांवर जे पण पुरळ येत असतात तर त्यांची जीवनशैली चुकीची, पाणी कमी पिणं, आहारामध्ये चुकीचा आहार म्हणजे तेलकट काही खाऊन घेणं, त्यांना कुठे पुरळ येतात? गालावर. ठीक आहे, आणि ज्यांना इथे पुरळ येतात, हार्मोन इनबॅलन्स, PCOD, PCOS, त्यांना इथे पुरळ येतात. ठीक आहे, पुरळचे प्रकार कळाले सगळ्यांना? सिम्पल आहे. आणि याच्यावर इलाज काय? पिरियडसाठी पुरळ येणं, पोट साफ नाही झालं, काय इलाज आहे? पाणी प्यायचं. खाण्यातले चुकीचे प्रकार, काय इलाज आहे? पाणी प्यायचं. हार्मोन इनबॅलन्स, फाईलमध्ये डॉक्टरांच्या बघा, हार्मोन इनबॅलन्स काय उपाय आहे? पाणी व्यवस्थित प्यायचं. सिम्पल. चेहरा डागरहित करण्यासाठी सकाळी पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्या, ते प्या, त्याने तुमचा चेहरा साफ होईल. दुसरी गोष्ट, तुम्ही चेहरा साफ होण्यासाठी संत्री व्यवस्थित खा, संत्र्याने पण तुमचा चेहरा चांगला होतो. संत्री खाल्ल्याने तुमच्या चेहऱ्याला ग्लो चांगला येतो. दूध हळद प्या, त्याने पण तुमच्या चेहऱ्याला एक चांगला ग्लो येत असतो. ओके, क्वेश्चन आलेला आहे का मॅमचा?
ओके, तर पिंपल्सचे सगळ्यांना प्रकार कळाले. पिंपल्स कुठल्याही प्रकारचे असू द्या, त्याच्यावर जायफळचा लेप लावला तर तुम्हाला चांगला फरक पडतो. पण जायफळच्या लेपचा पण एक नियम लक्षात घ्या, जायफळ पावडर दुधामध्ये टाकून लावली तर फरक दिसत नाही. तुम्हाला ते शहाळ्यावर घासावंच लागणार आहे आणि ते घासलेलं तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावलं तरच तुमचे पिंपल्स जाणार आहे. आता आपण प्रोडक्ट नॉलेजवर येऊया. ठीक आहे. चेहऱ्याला फेस पॅक लावला की चेहरा क्लीन राहतो. 2-3 दिवसातून चेहऱ्याला फेस पॅक लावत चला. बेस्ट फेस पॅक कुठला आहे? एक म्हणजे जो मी रेग्युलर सांगते, माझा आवडता दही आणि डाळीचं पीठ, बेसन पीठ, हा एक चांगला फेस पॅक आहे. ओके. दुसरा फेस पॅक बेस्ट आहे तो म्हणजे मिल्क ओट्स मिक्सरमध्ये वाटायचे, त्याच्यात दूध टाकायचं आणि ते चेहऱ्याला लावायचे. त्याने तुमची स्किन व्हाईटनिंग होणार आहे, म्हणजे टॅनिंग जर तुमच्या चेहऱ्यावर असेल तर ते जातील. आता दुसरे डाग कुठले, ते म्हणजे डार्क सर्कल्स. खूप जणींना डार्क सर्कल्सचा प्रॉब्लेम आहे. डार्क सर्कल्स येण्यामागची कारणं काय काय? अति जास्त रडणं, झोप व्यवस्थित न घेणं आणि चांगला व्हिटॅमिन युक्त आहार नसणं. ठीक आहे, ह्या तीन गोष्टींनी डार्क सर्कल्स येतात. टेन्शनमुळे डार्क सर्कल्स येतात का? टेन्शननी डार्क सर्कल्स येत नाही, पण टेन्शन घेऊन रडत बसलो तर डार्क सर्कल येतात. ठीक आहे, हे नेहमी लक्षात घ्यायचं. टेन्शन हा एक गेम आहे, जो गेम आपल्या बॉडीला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण आपल्या फिजिकल ॲक्शन्स मधून दाखवत नाही. जर तुम्ही रडलात तर तुम्हाला डार्क सर्कल येतील, पण जर टेन्शन आहे पण तुम्ही शांततेत बसलेले आहात तर तुमच्या डोळ्यांना डार्क सर्कल्स नाही येत. ठीक आहे, डार्क सर्कल्स येण्यामागची ही कारण आहे आणि डार्क सर्कलवरचा इलाज म्हणजे खूप साधे साधे आणि सोपे सोपे आहे, पण तुम्हाला ते जास्त काळ करावे लागतील. डार्क सर्कल लवकर जात नाही, पण जातात. लवकर जात नाही पण जातात, हेही तितकंच खरं आहे. तर डार्क सर्कलवरचे ओके, तर डार्क सर्कलवरचा इलाज काय काय? सर्वात पहिले सकाळी उठल्या उठल्या तुम्ही 3 ते 4 भिजवलेले बदाम खात चला. हा सर्वात पहिला इलाज आहे, त्यांनी डार्क सर्कल कमी होतात. आणि दुसरा म्हणजे की तुम्ही एक चांगली डार्क सर्कलसाठी अंडर आय क्रीम लावा. ओके, आणि त्याच्यामध्ये चांगल्यातल्या क्रीम कुठल्या येतात? themoms.com ही सर्वात बेस्ट क्रीम आहे अंडर आईजसाठी. एम कॅफेनची पण चांगली आहे, डॉट अँड कीची पण चांगली आहे, बट अफोर्डेबल क्रीम सर्वात चांगली जर असेल themoms.comची क्रीम खूप परवडणारी आहे आणि खूप युजफुल आहे. मला पण डार्क सर्कल्स होते आणि मला डार्क सर्कल्सवर फक्त themoms.comनीच फरक पडलाय. रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आणि डोळ्याखाली डार्क सर्कलची जी क्रीम आहे त्या क्रीमने चांगली मालिश करायची 2-1 मिनिटं.
दुसरा डार्क सर्कलवरचा घरातला उपाय एकदम सोपा आहे आणि तो उपाय म्हणजे कुठला आहे? कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्याच्यामध्ये बर्फ टाकायचा आणि ते तुमच्या डोळ्यांवर ठेवत चला. याच्यामुळे डोळ्यांवरची सूज कमी होईल आणि तुमचे डोळ्यांचे अंडर डार्क सर्कल्स जे आहेत ते पण कमी होतात. का? कारण की त्याच्यामुळे ना डोळे रिलॅक्स होतात. म्हणून नेहमी लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या डोळ्यांना जर का कॉटनच्या रुमालामध्ये बर्फ टाकला आणि तो जर तुम्ही तुमच्या डोळ्यांवर थोडा थोडा वेळ शेकला तरी सुद्धा तुमचे डार्क सर्कल्स कमी होतात. थोडा वेळ लागेल पण जातील तर कायमचे जातील. इतकं सोपं आहे, बिलकुल असं अवघड नाही आहे की ते जाणारच नाही आणि ते शक्यच नाहीये असं नसतं, जातील. म्हणजे एक नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या चेहऱ्याच्या बद्दल कुठलाही, ज्यांनाही काही प्रश्न असतील त्यांनी प्लीज चॅट बॉक्समध्ये क्वेश्चन टाका. ओके. जर तुमच्या चेहऱ्यावर कुठले पण डाग आहे किंवा काहीही प्रॉब्लेम आहे तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. हा, थोडा वेळ लागू शकतो, पण ते म्हणतात ना कुठल्याही गोष्टीला वेळ दिला तर ती गोष्ट जेव्हा चांगली होते तेव्हा ती परमनंटली चांगली होते. म्हणून जर तुम्ही थोडा वेळ दिला आणि जर गोष्टी रेग्युलर करत चालले तर तुमच्या चेहऱ्यामध्ये नक्की फरक पडेल. तर सुजाता मॅमने क्वेश्चन टाकलेला आहे की मॅम तुमचं स्किन रुटीन शेअर करा. मी माझं स्किन रुटीन खूप चांगलं फॉलो करते, मी खरंच सांगेल. माझ्या स्किन रुटीनमध्ये सर्वात बेस्ट माझ्या स्किन रुटीनचा पार्ट हा आहे की मी मसूरचं पीठ आणि दूध लावत असते माझ्या चेहऱ्याला. मी येते 15 वर्ष म्हणजे 13-14 तर धरूनच चला, लग्नाच्या आधीपासून मी साबण लावणं सोडलाय माझ्या चेहऱ्याला. ठीक आहे, मी बॉडी वॉशसाठी साबण भले यूज करेल पण मी चेहऱ्याला साबण नाही लावत. मी माझा चेहरा मसूरची डाळ असते साधी घेते, दूध बीत नाही, वाळवत नाही. मसूरची डाळ घेते, मिक्सरच्या भांड्यात टाकते, बारीक करते आणि एका डबीमध्ये ठेवून देते. आणि रोज मी आंघोळीला जाताना फक्त दूध घेते, त्याच्यामध्ये मसूरचं ते पीठ आहे ते टाकते आणि त्याने मी माझा चेहरा चांगला घासून काढते. ठीक आहे, हे झालं माझं पहिलं फेस वॉश जे आहे ते मी तेच करते माझ्या चेहऱ्याला. मी दुसरं कुठलंच फेस वॉश वापरत नाही, मी साबणही वापरत नाही. त्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला टोनर लावते. टोनर खूप इम्पॉर्टंट आहे कारण की टोनरमुळे आपला टोन कायम राहतो. खूप जणांचं असं असते आंघोळ केली की ते गोऱ्या दिसतात, 15-20 मिनिटांनंतर परत स्किनचा कलर डल होऊन जातो. टोनर लावलं की आपला स्किन कलर जो आहे तो कंटिन्यू कायम राहतो. मला पिलग्रीमचं रेड वाईन टोनर खूप जास्त आवडते आणि मी VLCCचं रोज वॉटर टोनर, हे दोन टोनर वापरते, अल्टरनेटिव्ह वापरते, कधी हे वापरते कधी ते वापरते. त्यानंतर मी रेग्युलरली SPF लावते. ठीक आहे, आवडतं मला SPF लावायला आणि SPF हे खूप सेफ असते. मी SPF मध्ये पण पिलग्रीमचं SPF जास्त लावते कारण की त्याच्यात मॉइश्चराईज चांगला आहे आणि माझी स्किन टाईप जो आहे तो ड्राय आहे, तर मी पिलग्रीमचं SPF लावते माझ्या चेहऱ्याला. सेकंड, मी जेव्हा बाहेर जाणार असते तेव्हा मी पिलग्रीम नाही लावत. बाहेर उन्हामध्ये जाताना मी न्यूट्रोजिना SPF 50+ लावत असते.
ओके, आणि त्याच्यावर मी रेग्युलरली माझी पॉन्ड्स पावडर लावते. पॉन्ड्स पावडरच मला आवडते आणि मी तीच लावते. पावडर खूप इम्पॉर्टंट आहे चेहऱ्यासाठी, कारण की त्याच्यामुळे आपण जे मॉइश्चराईज लावतो त्याच्यावर धूळ येत नाही आणि जी धूळ येते ती धूळ पावडरवर राहते. म्हणजे आपण जेव्हा चेहरा धुतो तेव्हा ती पावडर सोबत निघून जाते. पावडरमुळे धूळ आत जात नाही, म्हणून पावडर लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. संध्याकाळचे लेक्चर झाले की मी माझा चेहरा क्लिन्झिंग मिल्कनी धुते. फेस वॉश नाही वापरत मी, तर क्लिन्झिंग मिल्कने मी माझा फेस वॉश करते चांगल्यापैकी. आणि क्लिन्झिंग मिल्क झाली की मी माझ्या चेहऱ्याला थोड्या वेळ काहीच नाही लावत. म्हणजे मी एक अर्धा तास माझा चेहरा तसा श्वास घ्यायला थोड्या वेळ शांत ठेवते. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा मी चेहरा धुते आणि चेहरा धुतल्यावर मी मॉइश्चराईज करते माझ्या चेहऱ्याला. जे फेस मॉइश्चरायझर आहे त्याच्यामध्ये मी the derma वापरते. पिलग्रीमचं मॉइश्चराईज आहे, पिलग्रीमचं मॉइश्चराईज यूज करते. आणि बस रात्री झोपताना चेहरा पूर्ण क्लीन करते, चांगल्यापैकी क्लीन करते. रोज रात्री झोपताना मी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावते, पतंजलीचं ॲलोवेरा जेल लावते मी. ओके, आणि मी माझ्या डोळ्यांच्या डार्क सर्कल्स नाही आता पण तरी पण माझी क्रीम शिल्लक आहे म्हणून मी themoms.comचं जे आहे तर ते यूज करते. ही माझी स्किन रुटीन आहे. जेव्हा मला फेस पॅक लावायचे असतात तर तेव्हा मी जो फेस पॅक सगळ्यांना शेअर करते माझा व्हिडिओ, मी तोच फेस पॅक लावते. ॲक्वासॉफ्ट ही क्रीम फक्त थंडीसाठी आहे मॅम, उन्हाळ्यात ती क्रीम नका लावू जास्त, कारण की ऑलरेडी थंडीमध्ये खूप जास्त स्किन ड्राय होते, म्हणून ती थंडीसाठी बेस्ट आहे. मी मेकअप रिमूव्हरसाठी कुठला स्प्रे किंवा कुठलं लिक्विड नाही वापरत मॅम. मी मेकअप रिमूव्हरसाठी जे वेट वाईप्स असतात तेच वापरते, कारण की मेकअप रिमूव्हरमध्ये खूप जास्त प्रमाणात केमिकल असते, म्हणून मेकअप रिमूव्हर पासून दूर राहा. जे तुम्हाला वाईप्स मिळतात तुम्ही ते आणा. बेबीचे पण चालतात, लहान मुलांचे पण मिळतात, त्यांनी पण मेकअप जो आहे तो आपला मेकअप रिमूव्ह होतो. नाहीतर तुम्ही डायरेक्ट चेहऱ्याला क्लिन्झिंग मिल्क लावा आणि कापसाने ते मेकअप रिमूव्ह करा, ठीक आहे. पण मेकअप रिमूव्हर स्प्रे लिक्विड जे आहे त्यापासून ॲक्च्युली तुम्ही सगळ्यांनी लांब राहा, कारण की ते स्किनला खूप जास्त डॅमेज करते. 2-3 दिवसातून मी माझ्या चेहऱ्याला फेस पॅक लावत असते. कधी ओट्सचा फेस पॅक लावते. सर्वात जास्त मला बेसन पीठ आणि दह्याचा फेस पॅक आवडतो. बेसन पिठामध्ये दही टाकते, मिक्स करते, ते चेहऱ्याला लावते आणि 5-10 मिनिटांनंतर मी चेहरा घासून काढते. ओट्सचा पण फेस पॅक छान आहे आणि जो मी रेग्युलर सगळ्यांना इथे शेअर करते तो फेस पॅक माझा सर्वात आवडता आहे, ज्याच्यामध्ये मी बेसन पीठ, दही, कॉफी, बटाट्याचा रस टाकते. ज्यांना पण व्हिडिओ नसेल मिळाला त्यांनी मेसेज करा, मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला तो पण युजफुल आहे. मसूरचं पीठ रेग्युलर तुम्ही तुमच्या आंघोळीमध्ये जर वापरलं तर तुम्हाला ब्लॅक हेड्स, पिंपल्सचे त्रास होत नाही. ओके, एखादी क्रीम लावल्यावर जर का तुम्हाला अगदी बारीक पिंपल येत आहे, ठीक आहे, एखादी क्रीम लावल्यावर, एक मिनिट, एखादी क्रीम लावल्यावर जर तुम्हाला खूप बारीक पिंपल येत आहेत, तर याचा अर्थ ती क्रीम तुम्हाला सूट होत नाही. जर तुमच्या चेहऱ्यावर अगदी बारीक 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 पिंपल आले, अगदी डॉट डॉट लाल किंवा येलो कलरच्या, तर तुम्हाला कसली तरी अलर्जी आहे हे समजून घ्यायचं. ओके. ओट्सचा पॅक लहान मुलांना नाही मॅम, नका. मी इथे फक्त महिलांसाठी सांगत आहे, लहान मुलांसाठी यातलं काहीच अप्लाय नाही करायचंय. मॅम, माझी स्किन ड्राय आहे, 45 वर्ष आहे, रिंकल्स आहेत, तर अँटी एजिंग क्रीम कुठली सांगाल? मी मॅम तुम्हाला anti ageing cream Olay total 7 effect सांगेल, बेस्ट आहे. ज्यांची पण वय जास्त आहे त्यांच्यासाठी ओले टोटल 7 इफेक्ट ही क्रीम खूप चांगली आहे. मॅम, आंघोळ केल्यावर थोड्या वेळाने फेस डल दिसतो, टोनर लावत चला मॅम, तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही कुठला साबण वापरत असाल तर साबण बंद करा. मसूरचं पीठ जर सूट होत नसेल तर एखादं फेस वॉश वापरा. फेस वॉश लावल्याने पण तुम्हाला चांगला फरक दिसेल. फेस वॉशमध्ये जर तुमची स्किन डल दिसत आहे तर तुम्ही लॅक्मेचं स्ट्रॉबेरीवालं फेस वॉश वापरा, तुम्हाला त्यांनी चांगला रिझल्ट दिसेल, स्किन जास्त डल दिसणार नाही. चेहऱ्यावर मॅम थंड पाण्याचा मारा करायचा, म्हणजे चेहऱ्यावर थंड पाण्याचे चिपके मारा, त्यांनी पण फेस लवकर डल दिसत नाही. समरसाठी बॉडी लोशन सांगा मॅम, SPF वालं. ओके, समरसाठी बॉडी लोशन हा खूप जणांचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांना वाटते आता उन्हाळा लागलाय, आता लोशनची गरज नाहीये, असं बिलकुल नाहीये. लॅक्मेचं SPF lotion खूप छान आहे, लॅक्मे पीच चांगलं आहे, ते जर लोशन तुम्ही वापरलं तर बेस्ट ऑप्शन आहे. प्लमचं बॉडी बटर पण चांगलं आहे, तुम्ही ते पण वापरू शकताय. जस्ट हर्बचं पण चांगलं आहे, तुम्ही तेही वापरू शकताय. ओके, आपण आपलं सेशन इथे संपवूया. हा वुमन्स डे वीक आहे, म्हणजे महिला दिन येत आहे, म्हणून फक्त महिलांशीच रिलेटेड जे सेशन्स आहेत ते सेशन घेतले जात आहेत. आज पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं पहिलं लेक्चर झालेलं आहे. ज्यांनी पण ऍडमिशन घेतले, खूप चांगला सहभाग घेतलेला आहे, म्हणून त्याबद्दल मनापासून thank you. Okay, तर उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन विषय घेऊन येईल. एक मिनिट, एक क्वेश्चन आलेला आहे, आपण एक क्वेश्चन घेऊन घेऊ. ओके, ऑइली स्किनसाठी ममा अर्थचा सनस्क्रीन चालतो का? ऍक्च्युली यस तेजस्विनी मॅम, ममा अर्थचा सनस्क्रीन तुम्हाला ऑइली स्किन आहे तर नक्की चालेल, पण जर तुमची स्किन खूप जास्तच ऑइली असेल तर तुम्ही न्यूट्रोजिना SPF 50+ वापरा. ड्रायवाल्यांना पण चालते, कारण की ती जी क्रीम आहे तर ती सगळ्या टाईपच्या स्किनला चालते. आणि जर खूप जास्त ऑइली असेल तर VLCC मधला SPF लावा, तो जास्त छान आहे. आणखीन एका मॅमचा क्वेश्चन आलेला आहे. मॅम, फेसवर नोजच्या खाली टॅन झालेले आहे, कुठला फेस पॅक बेस्ट आहे? सुजाता मॅम, तुम्ही मला मेसेज करा, मी जो फेस पॅक बनवते घरी तो तुम्ही तुमच्या घरी.